आपले सर्वांचे लोकनेते स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप हे पिंपरी-चिंचवड शहराचे सर्वसामान्याचे नेते आहेत. त्याचबरोबर या पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव नेतृत्व असं आहे की या लक्ष्मण भाऊ जगताप यांनी प्रत्येक लोकांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ठसा निर्माण केलेला आहे. लक्ष्मण भाऊ काम करत असताना आपण जे अंत्योदय म्हणतो की स समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत जाऊन काम करणारे असे नेतृत्व होतं. एक सामाजिक बांधिलकी म्हणून समाजामध्ये आणि या पिंपरी-चिंचवड शहरामध्ये अनेक मोठमोठे प्रकल्प आणण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. त्याचबरोबर मला असं वाटतं की ते राजकीय दृष्टिकोनातून काम करत असताना सर्वसामान्य जनता असेल किंवा सर्वसामान्य कार्य कार्यकर्ता असेल, एक कार्यकर्ता निर्माण करण्याची <clears throat> भावना त्यांची होती आणि माझ्यासारख्या सुद्धा गरीब अशा कार्यकर्त्याला त्याने ह्या पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेमध्ये सुकृत नगरसेवक म्हणून पाठवलं. एक सर्वसामान्य कार्यकर्त्याचे नेते असे आमचे <clears throat> पूजनीय लक्ष्मणभाऊ जगताप होते. त्यांना आजच्या ह्या दिवसाच्या निमित्तानं मी आदरांजली अर्पण करतो.